नमस्कार, Cooking with Maay चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला चिकन बिर्याणी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो कांदे कापून घेतलेले आहेत, ते आता मी तळून घेणार आहे. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल घालून घेते आणि दोन दोन वेळा थोडे थोडे कांदे फ्राय करून घेते. थोडासा गोल्डन कलर आला की कांदा काढून घ्यायचा. सुरुवातीला थोडा मोठा जाळ चालतो, पण नंतर थोडासा कमी जाळावर भाजावा लागतो. हे झालेलं आहे भाजून, काढून घेते आता. बाहेर काढल्यानंतर आणि काळा पडू शकतो, म्हणून जास्त काळा नाही पाडायचा. तांबूस कलर आला की काढून घ्यायचा. या प्रकारे मी दुसरा कांदा पण राहिलेला भाजून घेणार आहे. कांदा भाजत असताना थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे कांदा. आता मी कोथिंबीर, 4 मिरच्या, लसूण आणि आलं हे मी याची भरड करून घेते. मिक्सरला लावून घेते. हे झालेलं आहे मिक्सरला लावून. मी 1.25 किलो चिकन घेतलेले आहे, स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेलं आहे चिकन. त्याला आता ही मी पेस्ट लावून घेते. पेस्ट टाकून झालेली आहे. आता मी थोडी पुदिन्याची पेस्ट टाकते. पुदिना मी मिक्सरला लावून बारीक केलेला आहे, त्याची पेस्ट टाकली. पुदिना पण नंतर टाकणार आहे मी. लाल तिखट, मीठ, काश्मीरी तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि गरम मसाला पावडर हे सगळे मसाले मी त्याला लावून घेणार आहे. जे मसाले घेतलेले आहेत त्याचे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. दही एक 200 ग्रॅम घालते. दही जास्त आंबट नसावं, थोडंसं ताजं दही असावं. हे आता चिकनला लावून घेते मी. आणि आता मी थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा घालून लावून घेते. हे मी 1-2 तासासाठी ठेवणार आहे मॅरीनेट करायला. पुदिना टाकला मी, आधी कोथिंबीर टाकलेली. थोडंसं कढईत कांदा फ्राय केलेलं तेल होतं ते पण त्यात घालून घेतलं मी. आणि एक अर्धा लिंबाचा रस मी घालून घेते. तुम्ही हे 2 तास ठेवू शकता, 1 तास ठेवू शकता, एक तुम्हाला वेळ नसेल तर अर्धा तास पण ठेवू शकता. मी 1-1.5 तासासाठी ठेवणार आहे. झालेलं आहे लावून, आता हे झाकून ठेवते मी. आता झालेलं आहे मॅरिनेट, बघू शकता 1.5 तासानंतर काढलेलं आहे मी हे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी एक 3 पळ्या तेल घालून घेते तेलाच्या पळीनं. आणि त्यात एक कांदा टाकते मी. पहिला खडे मसाले टाकून घेते. तमालपत्री टाकली, चक्री फूल, मोठी इलायची, छोटी इलायची, लवंगा 5-6 आणि काळी मिरी 7-8-10, जिरे आणि शहाजिरे दोन्ही पण टाकलेलं आहे मी. दालचिनीचे तुकडे 2 टाकले आणि जायपत्री टाकली. हे सर्व परतून घेते. या मसाल्यांचा वास चांगला लागतो चिकनला. गरम मसाल्याची पावडर पण टाकलेली आहे मी. तर त्यामध्ये कांदा एक टाकला मध्यम मीडियम साईजचा कांदा फ्राय केलेला आहे भरपूर, त्यामुळे एकच टाकला आहे मी कांदा. कांदा थोडा भाजत आला की मग त्यात चिकन घालून घ्यायचं.
माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता त्यामध्ये घालून घेतले चिकन, थोडे हलवून घेते ते. थोडंसं ते पाणी घालते धुवून आणि आता एक 70% शिजवून घ्यायचं, पूर्ण शिजवायचं नाही, कारण ज्यावेळी आपण दम देतो त्यावेळी आणि थोडं शिजतं ते. तर दुसरीकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे तांदळाच्या दुप्पट. 1 किलो तांदूळ मी भिजत घातलेले आहेत धुवून. त्यामध्ये खडे मसाले घालून घेते, जिरं शहाजिरं पण घालून घेते. त्यामध्ये तेल टाकलं थोडं, तांदूळ एकमेकाला चिकटू नये म्हणून थोडं तेल टाकायचं. आणि आता हे भिजत ठेवलेलं तांदूळ त्यात घालणार आहे मी. पाणी काढून घेतलं मी तांदळातलं. तर पाणी उकळलेलं आहे, त्यात मी आता एक अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. त्यात मीठ घातलं त्यात 2 टेबलस्पून, कारण पाणी जास्त असल्यामुळं मीठ थोडं जास्त घालावं लागतं. लिंबू पिळला अर्धा. पाण्याला उकळी आलेली आहे चांगली. मोठ्या गॅसवरच तांदूळ शिजवून घ्यायचं. तांदूळ घातल्यानंतर थोडं पाण्याची उकळी कमी होते म्हणून गॅस मोठाच ठेवायचा. तांदूळ घातलेले आहेत त्यात, आता थोडंसं हलवून घेते. तांदूळ जास्त शिजवायचा नाही, 70% शिजवायचा तांदूळसुद्धा. मोठ्या गॅसवर तांदूळ शिजवून घ्यायचा. तांदूळ असं तुकडं झालं की समजायचं अगदी सहज शिजलं असं. तर हे शिजलेले आहेत तांदूळ, तयार झालेले आहे भात हा. तर काढून घेते मी चाळणीवर. बघू शकता तुम्ही कितपत शिजला आहे ते. चाळणीवर काढून घेतलेला आहे मी हा.
इकडं चिकन शिजलेलं आहे. चिकनसुद्धा 70% शिजवायचं. शिजलेलं आहे हे 70%. तर त्यातलं मी थोडंसं चिकन बाजूला काढून घेते, कारण ते वरती घालणार आहे मी, 2 लेअर लावणार आहे. काढून घेतलेलं आहे मी चिकन. तर त्यामध्ये मी अर्धा भात घालून घेते शिजलेला. 2 चाळणीमध्ये काढलेला आहे मी भात. घालून घेतलेला आता बघा. त्याच्यावर पुदिना, कोथिंबीर हे सर्व जिन्नस घालून घेते. थोडासा बिर्याणी मसाला पावडर शिंपडून घेते. तळलेला कांदा घालून घेते. तूप घालून घेते थोडंसं. त्याच्यावर आता हे काढलेलं थोडं चिकन आहे ते घालून घेते. 2 मोठे पीस मी वरती ठेवणार आहे ते, बाकीचे सगळे घालून घेते. झालेलं आहे घालून. आता मी राहिलेला भात घालून घेते वरती. बघू शकता भात तर मी घातलेला आहे वरती. तर त्याच्यावर परत मी तीच प्रोसेस करते. पुदिना, थोडीशी कोथिंबीर, तळलेला कांदा घालून घेते. थोडासा बिर्याणी मसाला शिंपडते त्याच्यावर, चव येते चांगली. तूप घालून घेते पुन्हा. आता मी मोठे पीस 2 काढलेले आहेत ते वरती असे लावून घेते.
झालेलं आहे घालून हे. आता मी एक चिमूटभर रंग पाण्यामध्ये घालून ठेवला होता, तो घालून घेते. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नंतर स्किप करू शकता तुम्ही. हे सर्व घालून ठेवलेलं आहे. आता मी त्या खाली तवा तापत ठेवते गॅसवर. सुरुवातीला थोडा मोठा जाळ करायचा, 1-2 मिनटं. वरती त्याच्या दगड ठेवते मी, वाफ जाऊ नये म्हणून. हे बघा, आलेली आहे वाफ चांगली, बघू शकता तुम्ही. तर खाली उतरून घेते मी. एक 20 मिनटाची वाफ दिलेली आहे मी. 20 मिनटात गरम सगळ्या भात पण गरम होता, चिकन पण गरम होतं, म्हणून 20 मिनटात ते वाफ आलेली आहे त्याला. अगदी लगेचच काढून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता किती छान बिर्याणी झालेली आहे. भात असा मोकळा मोकळा झालेला आहे. चिकनचे पीस पण चांगले शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही.